बदलापूर जवळील Vangani येथील प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कर्मचाऱ्याचा उर्मटपणा पुन्हा एकदा समोर आलाय. एका गरोदर महिलेला बुरशी असलेल्या गोळ्या दिल्याने तिने माध्यमांना सांगितल्याने संबंधित महिलेला रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी धमकवल्याचा आरोप या महिलेने केलाय. काळे डाग असलेल्या औषधांमुळे मला काही झालं असतं तर, अशी विचारणा केल्यावर एका गोळीने कोणी मरतं का, असा संतापजनक प्रतिसवाल रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी केल्याचा आरोप या रुग्ण महिलेने केलाय. 3 दिवसापूर्वी वांगणीतील रेणुका शिंदे ही गरोदर महिला रुग्णालयात उपचारासाठी गेली होती. त्यावेळी रुग्णालयातील कर्मचाऱ्याने तिला औषधे दिली. ही औषधे घरी गेल्यावर पाहिली असता तिला गोळ्यांवर बुरशी आणि काळे डाग आल्याचे दिसले. संबंधित महिलेने याबाबत दुसऱ्याच दिवशी रुग्णालयात धाव घेत गोळ्या दाखवल्या. यावेळी तिला कर्मचाऱ्याने औषधं बदलून दिले. मात्र हे प्रकरण प्रसारमाध्यमांच्या समोर का नेले असे म्हणत आरोग्य केंद्रातील डॉक्टर आणि इतर कर्मचाऱ्यांनी महिलेला केबिनमध्ये बोलून जाब विचारत धमकावले, असा गंभीर आरोप या महिलेने केलाय.
माझं नाव आहे रेणुका सुनील शिंदे. मी चेकअपसाठी आलेले. मला उलटी, चक्कर आणि ताप होतं. तर मी चेकअप करून मेडिसिन घ्यायला गेले, तर त्यांनी मला गोळ्या दिल्या. तर त्या गोळ्या काळ्या दिसत होत्या. काळ्या दिसत होत्या तर मी सिस्टरना सांगितलं की गोळी काळी दिसते. तर ते बोलले, कुठे दिसत आहेत काळ्या? तर म्हणलं काळे आहे औषध. मग त्यांनी चेंज करून दिल्या. त्याच्यानंतर परत आज मी चेकअपला आले. चेकअपला आल्याच्या नंतर त्यांनी मला एक डॉक्टर चिल्ले आणि त्यांच्या सिस्टर दोन, त्यांनी मला आतमध्ये बोलवलं आणि विचारलं की तुम्ही हे न्यूजला कशाला दिलं म्हणून, गोळी काळी आली म्हणून. तर ते मला ओरडत होते की एका गोळीने काय होते, कोण मरत नाही एक गोळी खाल्ल्याने.
बातमीच्या स्वरूपातच मला माहिती समजली होती. तर रुग्ण शिंदे नावाचा आहे अशी प्राथमिक माहिती समजली. तर आपण चौकशी केली होती. तर ते गंगाधर पगारे साहेबांना कळवलं होतं का असा असा प्रकार वांगणीच्या PHCमध्ये घडतोय. त्यावर त्यांनी तात्काळ इथे चौकशी केली होती. परंतु आज रुग्ण वापस रुटीन चेकअपला आल्यानंतर त्याचा चेकअप झाल्यानंतर त्यांना आतमध्ये बोलावून जाब विचारला गेला. चिले म्हणून कोणतरी मॅडम होत्या डॉक्टर आणि त्यांचे दोन सहकारी होते. हे जाब विचारणे कितपत योग्य आहे? आणि जाब विचारला म्हणजे एका गोळीने माणूस मरतो का या भाषेत जर रुग्णांशी बोलणं असेल तर 100% या हॉस्पिटलकडे दररोज फेरा मारून बघण्याची गरज आहे.
नक्की काय जाब विचारला त्यांनी?
परंतु हे वांगणीतले राजकारणी आणि समाजकारणी ठेकेदार बनले आहेत, त्याच्यामुळे वांगणीतल्या लोकांकडे आणि हॉस्पिटलकडे लक्ष नाही यांचं. हॉस्पिटलला कोणताही सामाजिक कार्य करता येत नाही. मागे देखील मनसेने आवाज उठवला होता, आत्ता देखील या गोष्टीत आपण सोडणार नाही या लोकांना. यांची चूक आहे तर यांना त्याची भरपाई भोगावीच लागेल. एक माणसाच्या मृत्यूची किंमत यांना समजत नसेल म्हणून नालायकपणाचा कर झाला हा. एका गोळीने माणूस मरतोय का, ही स्टेटमेंट अयोग्य आहे आणि यांचा निषेध करतोय. आणि प्राथमिक पातळीवर चौकशी केली, जी काही स्टेटमेंट होती रुग्णाची देखील घेतली, रुग्णांनी स्टेटमेंट दिलेली. आता आपण यांच्या चौकशीचा फेरा मागे यांच्या लावू आणि 100% रुग्णाला न्याय देण्याचा प्रयत्न करू. आणि या हॉस्पिटलमध्ये जे चुकीचे प्रकार चालतात ते तात्काळ बंद झाले पाहिजे, नाहीतर आमदार साहेब खासदार साहेबांना आणि कलेक्टर आणि जे कोणी आपले अधीक्षक आहेत गंगाधर पगारे साहेबांना, यांना मी रीतसर पत्रव्यवहार करणार आहे आणि वांगणीच्या PSCला टाळं लावा. जर लोकांना इथे येऊन मरण स्वीकारण्याची स्वीकारावं असं वाटत असेल, म्हणजे या डॉक्टर लोकांना रुग्ण वाचवण्याचं यांच्या तत्वात आहे का नाही समजत नाही अद्यापही, या भाषेत यांची वर्तवणूक आहे इथे. आणि गंगाधर पगारे साहेबांना सांगणार आहोत आम्ही प्राथमिकपणे भेट घेऊन, जर वांगणीच्या PSCमध्ये जर लोकांना सुखसुविधा भेटणार नसेल तर त्याला टाळं ठोका, आमची लोकं बदलापूरला गेली तरी हरकत नाही.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.